अवघ्या महाराष्ट्रभर आता पीक विमा वाटायला सुरुवात झालेली आहे हळूहळू प्रत्येक जिल्ह्यामध्ये हे पीक विमा वाटायला सुरुवात झालेली आहे वेळोवेळी महाराष्ट्र शासनामार्फत याची जी आर सुद्धा काढण्यात आले खूप सारे शेतकरी बंधूंच्या खात्यावरती हे पैसे सुद्धा आलेले काही शेतकरी बंधूंच्या खात्यावरती अजून पैसे आलेले तर शेतकरी बंधूं या व्हिडिओद्वारे आपण बघणार आहे की व्हॉट्सअपवरती तुम्ही चेक करू शकता की तुमची पीक विम्याची जी पॉलिसी ती पॉलिसी या ठिकाणी ॲप्रूव्ह झाली का किंवा तुमची पॉलिसी रिजेक्ट म्हणजेच नाकारली गेली का तर या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहे तुमच्या पॉलिसीचं स्टेटस कशाप्रकारे चेक करायचं आहे पॉलिसी अप्रूव्ह झाली की रिजेक्ट झाली किंवा काय तुमचा प्रॉब्लेम आला आला आहे की जेणेकरून तुमच्या खात्यावरती हे पैसे आले नसतील तर मित्रांनो व्हिडिओ नक्की तुम्ही शेवटपर्यंत बघा आपल्या चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदा आला असो तर चॅनेलला सबस्क्राईब करू घ्या असेच नवनवीन आम्ही तुमच्यासाठी घेऊन येतो चला तर या ठिकाणी व्हिडिओला सुरुवात करूया तर मित्रांनो सर्वप्रथम तुमच्या व्हॉट्सअपवरती यायचं आहे व्हॉट्सअपवरती आल्यानंतर एक नंबर दिला आहे व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर दिलाय काही नावाने नंबर सेव्ह करा एफ बी असेल फसल असेल विमा असेल काही नावाने नंबर सेव्ह करायचा आहे रेग्युलर जसं तुम्ही मेसेज पाठवताय कोणाला जनरली तसं फक्त तुम्हाला एक हाय करायचं हाय केल्यानंतर व्हॉट्सअप बोट असतात ते बोट्स तुम्हाला रिप्लाय देतात तुमचा डाटा कलेक्ट करतात आणि तुमच्यासमोर मांडतात हाय केलाय आपण हाय केल्यानंतर आता हा नंबर फक्त तुमचा पीक विमा भरतानी दिलेला पाहिजे तरच तुम्ही हे चेक करू शकता बघा आता या ठिकाणी शेतकऱ्याचं नाव आलंय आपल्याला बघायचं पॉलिसी स्टेटस म्हणजे हा फॉर्म भरलेला बरोबर भरलाय की चूक भरलाय या ठिकाणी रिजेक्ट झालाय का अप्रूव्ह झालाय का ते आपल्याला चेक करायचं पॉलिसी स्टेटस परत आता खाली आलाय सीजन सीझन इयर निवडा सीझन इयर कोणतं मग खरीप असेल रब्बी असेल मग दोन हजार अठरा असेल एकोणीस असेल वीस असेल एकवीस बावीस ते तेवीस काय जे तुम्हाला कोणत्या वर्षाचा पॉलिसी स्टेटस चेक करायचं ते करू शकता समजा मी ते खरीप दोन हजार चोवीस आणि सेंडवरती क्लिक करतो क्लिक केल्यानंतर बघा तुम्ही जो विमा भरला आहे तो विमा येईल तुमचं पॉलिसी स्टेटस अप्रूव्ह झाला म्हणजे फॉर्म एकदम व्यवस्थित आहे काही फॉर्ममध्ये प्रॉब्लेम नाही आपल्या दोन्ही सुद्धा पॉलिसी क्लिअर आहेत आता या ठिकाणी आपलं फॉर्म क्लिअर आहे हे तर इथे कन्फर्म झालं आहे पॉलिसी स्टेटस अप्रुवड असणं या ठिकाणी गरजेचं आहे हा झाला पहिला पॉईंट आपला क्लिअर परत विचारेल आणखी माहिती आहे डू यू वॉन्ट टू कंटिन्यू तर यसवरती क्लिक करायचं आहे क्लिक केल्यानंतर परत तुमची माहिती या ठिकाणी समोर तुमच्या स्क्रीन समोर येईल थोडा वेट करा आता या ठिकाणी बघा यसवरती क्लिक केल्यानंतर परत शेतकऱ्याचं नाव येईल आता तुम्हाला काय माहिती हवी विचारेल तर सी ऑल ऑप्शन हा ऑप्शन तुम्हाला या ठिकाणी निवडायचा आहे निवडल्यानंतर या ठिकाणी क्लेम स्टेटस बघायचं आपल्याला पैसे आपल्याला काने आले किंवा किती आले दोन्ही सुद्धा या ठिकाणी आपण चेक करणार आहोत क्लेम स्टेटस वरती क्लिक करा परत सीझन विचारले सीझन विचारल्यानंतर या ठिकाणी परत तुम्हाला विचारलं खरीप एक रब्बी एक दोन हजार तेवीस चोवीस पंचवीस काय जे असेल ते तुम्हाला या ठिकाणी निवडायचं समजा आपण दोन हजार चोवीसचा खरीपचा विम्याचा स्टेटस या ठिकाणी क्लेम चेक करूयात दोन हजार चोवीस खरीप दोन हजार चोवीस हा ऑप्शन तुम्हाला या ठिकाणी निवडायचा आणि सेंड करून द्यायचं सेंड केल्यानंतर या ठिकाणी लगेच तुमच्यासमोर तुमचा डाटा दाखवला जाईल ॲप्लिकेशन नंबर कॅल्क्युलेटेड अवायटेड आलाय आहे स्टेटस बघा म्हणजेच काय आणखीन हा विमा मंजूर झालेला नाही म्हणून कॅल्क्युलेटेड अवायटेड आलाय जर तुम्हाला या ठिकाणी नो क्लेम आलं किंवा एल्ड बेस आलं तर एल्ड बेसचा अर्थ काय होतो म्हणजेच तुमचं या ठिकाणी आणखीन अंतिम पीक कापणी अहवाल या ठिकाणी आलेला आहे पण एल्ड बेससुद्धा आला आहे आणि अमाऊंट झिरो आले तर या शेतकऱ्यांना हा पीक विमा या ठिकाणी मिळणार नाही त्याला काहीही तुम्हाला बेजार होण्याची गरज नाही हा पिक विमा तुम्हाला या ठिकाणी मिळणार नाही नो क्लेम या ठिकाणी डायरेक्टली तुम्हाला आलेलं आहे आता जर तुम्हाला पैसे आले असतील तर नंतर एक अशा प्रकारच्या सुद्धा स्क्रीनवरती मी समोर दाखवतो या टाईपमध्ये सुद्धा तुम्हाला काही शेतकऱ्यांना दाखवले जाईल ते सुद्धा ज्या शेतकऱ्यांना दाखवलं असेल किंवा येईल त्या शेतकऱ्यांना पैसे या ठिकाणी येऊन जाणार आपण दुसरी पॉलिसी चेक करूयाच याच पद्धतीने आणि जर का असं दाखवलं की अॅप्लिकेशन नंबर पेमेंट सक्सेस आणि मिड टर्म येईल मिड टर्म किंवा लोकलाइज जर दाखवलं तर या ठिकाणी क्लेम टाईपमध्ये तुम्हाला शेतकरी बंधव शंभर टक्के पैसे येणार आहे या शेतकऱ्यांना दहा हजार पाचशे साठ रुपये आले सुद्धा पेमेंट आणि ठिकाणी सक्सेससुद्धा झालाय क्लेम टाईप मिड टर्म किंवा लोकलाइज जर असेल तर तुम्हाला शंभर टक्के पैसे येतील पेमेंटमुळे आधार आलेला आहे जर तुमचा या ठिकाणी एलबीएस असेल तर तुमचा मंजूर झाला तरच मिळेल म्हणजेच अंतिम कापणी अहवालानंतर तुम्हाला पैसे येतील अशा प्रकारे तुम्ही चेक करू शकता